खायला घालताना खरंच मला खूप मेहनत घ्यावी लागते, त्यात तिचा डान्स वगैरे करत असते ती. मग चला म्हटलं खाऊन खायला घालू आणि मग बाहेर फिरायला नेऊ. बाहेर फिरायला तरी कुठं न्यायचं रोज रोज, मग म्हटलं आज टेरेसलाच जाऊया. इकडं आले की तिचं एकच काम असतं, त्यांचं पॉकेट चेक करायचं. पहिल्यांदा ती त्यांचा खिसा चेक करत असते, काय आहे की नाही, काय आहे की नाही. पेन वगैरे दिसतो ना तिला, मग पेन असलं की सगळा घोसायचा अंगाला, बस एवढंच काम असतं तिचं. मग त्यांनी तिला शिड्या चढायची सवय लागली, त्याच्यामुळे तिला कुठं पण पायऱ्या दिसल्या की ती लगेच म्हणते की मला चढायचं आहे, त्याच्यावरती लगेच सोडा खाली. आणि मग इथं पण ती ट्राय करत होती की वर चढायचं म्हणून, आणि चढते पण ती, पण म्हटलं नको जास्तच गॅप आहे ना, त्याच्यामुळं घ्या तिला खाली. पटलं म्हटलं चल मी तुला घेऊन जाते वरती. मग वरती घेऊन आले तिला, तर इथं पण ती बघत होती इकडं तिकडं, पण तिला काय नाही, फक्त ना खाली सोडा, मला खाली सोडा, मला फुफाट्यात खेळू द्या असं तिला. खरं तर म्हटलं फिरावं इकडून तिकडून घेऊन, जरा व्ह्यू दाखवावा, छान वातावरण झालं होतं ना संध्याकाळचं त्याच्यामुळं. पण तिचं काय नाही, फक्त मला खाली सोड मम्मा एवढं चाललं होतं. मग काय खाली सोडलं, बघा तिची स्माईल किती भारी स्माईल करते ती. तिला स्माईलसाठी तर मी काय पण करू शकते. मग हे तर काय तिला खाली सोडलं, मग म्हटलं जाऊ द्या. तिचे पप्पा ओरडायला लागले की खाली नको सोडू अगं, ते फुफट आहे लय घाण आहे. पण म्हटलं जाऊ द्या, मी खाली गेल्यानंतर ना तिला धुते, खेळू द्या तिला तिच्या तिच्या मनानं, तिला जेवढं खेळायचे तेवढं खेळून द्या. खायला ना इतकं सिमेंट लागत होतं ना ते खालचं, पण काय करणार, ती इतकीच खेळत होती आणि इतकी खुश होती की म्हटलं जाऊ द्या, करू द्या ते एन्जॉय तिला. पण पटकन पटकन उचलून घेतलं आणि म्हटलं चला आता पटकन जाऊयात खाली, तिला धुऊयात. पण ते पण काय म्हणले थांब आपण फोटो काढूया, दोन तीन फोटो काढले मग पटकन. आणि तिला आधीच गरम पाणी केलं थोडंसं आणि म्हटलं धुवूनच काढावं. मग तिला धुत होती ती, पण तिला पाणी म्हटलं इतका आनंद भेटतो ना की काय सांगायचं, इतकी बघ किती खुश होती, अजिबात अशी रडणार नाही काय नाही. पाणी असल्यावरती तिला नुसतं वाटतं की पाण्यात खोहरं पण ठेवा मला आईनं. झालं आता म्हटलं चला आता हिला काहीतरी जेवायला बनवूयात, खायला चांगलं मस्त असं. पालक तर खरं शरीरासाठी खूप चांगला असतो, मग म्हटलं तिच्यासाठी पालकच बनवूयात. पालक घेतला, एक लसूणची पाकळी, थोडंसं जिरं हळद टाकलं, थोडंसं पाणी आणि थोडंसं बेसन पीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि छान अशी हटवून घेतली पालक.